जळगावच्या जामनेर हायवेवर एक हृदयद्रावक घटना घडलेली आहे, ज्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. अशा स्वरूपाची एक कार होती. या कारनं अ, एक नवं दाम्पत्य गाडीतून प्रवास करत होते. अचानक त्यांच्या गाडीचा टायर फुटला आणि टायर फुटल्यानंतर ही गाडी जी आहे ती डिवायडरवर जाऊन आदळली. गाडी जशी डिवायडरवर आदळली, या गाडीला पूर्णपणे आग लागली. गाडीच्या आतून कसंबसं नवरदेव स्वतःला, पती स्वतःला बाहेर काढू शकला. तो देखील गंभीर स्वरूपात जखमी झालेला आहे, त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. मात्र पत्नी जिथे बसली होती ती त्या गाडीमध्येच अडकली, कारण गाडीच्या सेन्सर काम करत नव्हतं आणि त्यामुळे डोर्स जे आहेत ते पूर्णपणे गाडीचे लॉक झाले, चारही डोर्स लॉक झाले आणि या गाडीमध्ये होरपळून या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही पत्नी सहा महिन्याची गर्भवती सुद्धा होती, अशी माहिती आता समोर येते. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. आणि गाडीचा जर सेन्सर बंद पडला तर नेमकं काय करायचं, गाडीतून जीव कसा वाचवायचा, हे जाणून घेण्यासाठी आपण हा कारचा डेमो दाखवतोय. आपल्यासोबत मेकॅनिक पण आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. अ, आपका नाम क्या है?
शबी हैदर नाम है मेरा.
हाँ,
गाड़ी में कभी इनकेस कभी कहता है कोई आग लग गई या फिर पानी में गाड़ी चली गई, तो क्या होता है कि डोर लॉक हो जाता है. इनकेस कोई प्रॉब्लम की वजह से डोर लॉक या सेंसर लॉक काम नहीं करता है, तो जान बचाने के लिए ये सीट हेडरेस्ट निकाल सकते हैं. नॉर्मल सब में इसमें भी आता है, बहुत सारी मॉडल में कैसे इसमें नहीं आके इसमें आता है.
हाँ,
तो आप इसको ना ओपन करने का और इधर एक लॉक बटन आता है, इसको निकाल लेने का और इससे ना एक हैमरिंग करने का ग्लास पे, जिससे आप बाहर निकल से अपनी जान बचा सकते हैं.
हाँ, हाँ, बिल्कुल. और अ, अगर ये पीछे की ग्लास और ये आगे की भी ग्लास होती है, कौन सी ग्लास को फोड़ना है?
नहीं, वो दोनों ग्लास बहुत, अपने को सिर्फ डोर की ग्लास फोड़ सकते हैं, आगे और पीछे की ग्लास बहुत मजबूत रहती है, वो जल्दी इम्पैक्ट नहीं होती है.
हाँ, हाँ,
तो अपने को ये चारों डोर की ग्लास को इम्पैक्ट करना है.
अच्छा. और ग्लास तोड़ने के बाद क्या करना पड़ेगा?
सिर्फ पहले तो अपनी जान बचाए, बाहर निकले, गाड़ी को छोड़ दे, उस केस में तो यही होगा.
हाँ,
बाद में फिर बचाव दल आएगा, अपना काम करेगा.
आ, जो सीट्स के ऊपर का जो हेडरेस्ट होता है उसी में इसकी इसकी भी व्यवस्था की गई है कि अगर इमरजेंसी में.
हाँ, ये इसमें इमरजेंसी में इसको लॉक को निकालने का रहता है और ये टोच रहता ही है ऑलरेडी.
हाँ, हाँ,
तो ये ग्लास पे जैसे दो बार तीन बार हैमरिंग करेंगे ना, और ये इसे पकड़ने का और हैमरिंग करने का, तो जैसे आप ये हैमरिंग करेंगे ना, ग्लास ऑटोमेटिकली पूरा चूर होके निकल जाएगा.
हाँ, जो महिलाएं हैं वि- विशेषकर पीछे बैठती है, उनके लिए आप बताइए कि इसको हैमर कैसे करना है.
जैसे कि देखिए, ये डोर बंद है अपना, ग्लास ओपन है, क्लोज किया हमने, ठीक है.
हाँ, हाँ, हम्म, हम्म,
अब ये इसको मजबूती से यहाँ से पकड़ने का और दो बार सिर्फ इस पर हैमरिंग करेंगे ना, दो बार, तो ये ऑटोमेटिकली पूरा ब्रोकन हो जाएगा और पूरा ब्रोकन होगा ये.
हम्म. अच्छा, एक बार फिर से दिखा दीजिए कैसे करना है.
ये ऐसा दो बार हैमरिंग करने का है, ये पूरा ब्रोकन होगा ग्लास और उससे आप बाहर निकल के जान बचा सकते हैं अपनी.
हाँ, ओके जी. और उससे आप जान बचा. नक्कीच तर आपण पाहतोय अ, जीव नेमका कसा वाचवायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे महिला विशेष करून ज्या प्रवास करतात गाडीतून, ज्यांना या सगळ्या टेक्निकल गोष्टींचं फार जास्त नॉलेज नसतं, त्यांनी ही माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ज्यावेळी अपघात होतो त्यावेळी काही सुचत नसतं, त्यावेळी आपण स्वतः अस्तव्यस्त असतो. मात्र त्या अवस्थेत सुद्धा जर काहीशी विवेकबुद्धी जागृत असेल तर मात्र त्याचा, अ, योग्य तो वापर केला तर आपला जीवसुद्धा वाचू शकतो. आणि, अ, गाडीचा जो हेडरेस्ट आहे, जिथे आपण असं डोकं ठेवतो, त्या हेडरेस्टचा वापर करायचा आहे किंवा मागच्या सीटला जो हेडरेस्ट, हेडरेस्ट दिलेला असतो त्याचा वापर करायचा आहे आणि गाडीतून बाहेर निघण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वीरित्या केला तर मात्र जीवसुद्धा वाचू शकतो. अ, जळगावच्या या घटनेमध्ये दुर्दैवानं ते होऊ शकलं नाही, त्यामुळे संपूर्ण कुटुंब हादरलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आहे आणि सर्वसामान्य मुंबईकरांनी, महाराष्ट्राच्या जनतेनं याबाबतचं ज्ञान घेणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.